नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आपण बोटनेक ब्लाऊजची बॅक साईडची सिरीज सुरू केलेली आहे. तर आज आपला तिसरा दिवस आहे. आज आपण तिसरा पार्ट म्हणजे 32 साईजची आज आपण पेपर कटिंग करणार आहे. आपण अशी स्टेप बाय स्टेप घेतलं आहे. आधी केली 28, नंतर केली 30 आणि आज आहे आपली 32 साईज. तर व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही कोणी आपल्या चॅनलवर नवीन मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला रोज असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ न घेता असं छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया. बघा, आज आपण बोटनेक ब्लाऊजची पेपर कटिंग करतोय. साईज आहे 32, तर त्याच्यासाठी आपल्याला हे माप लागणार आहे. पूर्ण उंची आहे 13.5, छाती आहे 32, कंबर आहे 26. शोल्डर घ्यायचं आपल्याला 12 इंच, गळा रुंदी घ्यायची 2.75 इंच, गळा उंची घ्यायची 3.5 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे 5.25 इंच. बघा, आपण हा चार्ट जो तुम्हाला बऱ्याच 2-3 व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवलेलाच असेल, पण ज्या कोणी मैत्रिणींनी स्क्रीनशॉट काढून ठेवलेला नसेल त्यांनी नक्की काढून ठेवा. आपल्याला याची प्रत्येक म्हणजे बोटनेक ब्लाऊजसाठी जास्त आवश्यकता आहे. तर बघा, छाती, शोल्डर, गळा रुंदी, गळा उंची आणि मोंढा हे माप या चार्टमध्ये दिलेले आहे, त्याच्यामुळे याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या, त्यानुसार आपल्याला माप घ्यायचे आहेत. चला आता आपण चार्ट बाजूला ठेवू आणि आपले जे माप आहे ना त्यानुसार आपण कटिंग करणार आहे. फक्त बॅक साईड. पुढचा पार्ट तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, प्रिन्सेस कट कटिंग कशी करायची आहे, कारण बोटनेक ब्लाऊजला शक्यतो प्रिन्सेस कटच असतो पुढून, त्याच्यामुळे भरपूर व्हिडिओ आपण त्याच्यात केलेले आहेत, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये जास्त वेळ नाही घालवणार. बघा, आपण 13.5ची उंची म्हणून आपण 14.5ची उंची घेतली. आता आपल्याला कमरचं माप घ्यायचंय. कंबर आहे 26, तर त्याचा चौथा येणार आहे 6.5. हे बघा, इथे आपण 6.5 घेतला. 1 इंच आपल्याला टक्सची मार्जिन आणि 1.5 इंचाची आपल्याला शिलाई मार्जिन, अशी टोटल आपण 2.5 इंचाची मार्जिन त्याच्यामध्ये मिळवत असतो. आता आपण येऊया गळ्याच्या बाजूने. गळा रुंदी घ्यायची आहे 2.75 इंच आणि शोल्डर आपला आहे 12, म्हणून त्याच्या निम्मा घ्यायचा आपल्याला 6 इंचाचा. बघा, याप्रमाणे आपण शोल्डर घेतलं. आपल्याला मोंढा घ्यायचा आहे 5.25 इंचाचा, असा 5.25 इंच इथे मोजून घ्यायचा. पुन्हा एकदा आपल्याला शोल्डरचं अंतर हे मोजून बघायचं, आपलं हे माप बरोबर आहे की नाही, म्हणजे आपला पॉईंट चुकणार नाही याची खात्री करून घ्यायची आहे. बघा, इथे आपला हा पॉईंट येतो 6चा. नंतर आपण इथे ही रेषा कंप्लीट करून घ्यायची आहे.
हा मोंढ्याचा चौकोन आपण आखून घेतलाय. मोंढ्याचा चौकोन आखून घेतल्यानंतर आपल्याला ह्या रेषेवरती छातीचं माप टाकायचंय. छाती आहे 32 म्हणून छातीचा चौथा येणार आहे 8 इंच आणि त्याच्यात आपल्याला शिलाई मार्जिन येणार आहे 1.5 इंचाची. आता मोंढ्यामध्ये आपल्याला 1.25 इंच अंतर मोजून मोंढ्याला आकार द्यायचा आहे. हे बघा, आपण मोंढ्याला आकार दिला, मागचा मोंढा आपला रेडी झालाय. आपल्याला आता घ्यायचंय गळ्याचं माप. तर आपण गळा उंची आहे आपली 3.5 इंचाची. बघा इथे आपण 3.5 इंच अंतर घ्यायचंय. गळा रुंदी घेतली आपण 2.75 इंच. इथे पुन्हा एकदा आपण 2.75 मोजून घ्यायचंय आणि हा चौकोन आपल्याला कंप्लीट करायचा आहे. बघा हा चौकोन कंप्लीट केल्यानंतर आपल्याला इथून 1.5 इंच अंतर मोजायचंय आणि इथे द्यायचा आपल्याला गळ्याचा आकार. हे बघा ह्याप्रमाणे आपण हा बोटनेकचा आकार दिलाय आणि त्याच्यानंतर आपल्याला आता इथे मागच्या गळ्याला आकार द्यायचा आहे. तो कसा द्यायचा तर इथे आपण 1.5 इंच मोजून घ्यायचंय. बघा इथे 1.5 इंच आपण मोजून घेतलं, नंतर इथे आपण 2.75 इंच हा मोजून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला खाली जितकी पट्टी ठेवायची तितकी तुम्ही ठेवू शकता. मी 3 ठेवणार आहे म्हणून आपण 3.5 घेतलंय, शिवल्यानंतर ती 3च होणार आहे. हे बघा इथे आपण हा पॉइंट आखून आणि रेष मारून घेणार आहे. बघा ह्याप्रमाणे आपण रेष मारल्यानंतर आपल्याला आता इथे आकार द्यायचा आहे. तर तुम्हाला जो आवडतो तो आकार तुम्ही देऊ शकता. आणि इथे आपल्याला गळा आणखी वाढवायचा असेल तर फक्त इथे मधला सेंटर घ्यायचा आहे रेषेच्या इथे आणि इथे 1 इंच बाहेर घ्यायचंय. बघा ह्याप्रमाणे इथे बाहेर घेतल्यानंतर आपण फक्त इथे असा एक राऊंड करायचा आहे. इथे हा राऊंड केल्यानंतर आपल्याला इथे बघा हे 3 पॉइंट आपल्याला टाकायचे, 1 2 3 आणि 4, 4 पॉइंट आपण टाकले बघा, असे 4 पॉइंट. हे 4 पॉइंट टाकल्यानंतर आपल्याला फक्त असा हा आकार द्यायचा आहे. बघा अगदी सुंदर असा हा आपला तिसरा गळा तयार झाला मैत्रिणींनो. तर आपला पूर्ण भाग तयार झालेला आहे. आपण आता टक्सचं माप टाकून घेऊ. टक्ससाठी आपण 4.25 इंच मोजलं, वरती 4.5 इंचाची टक्सची उंची मोजायची आहे आणि ह्या पॉइंटपासून इकडे अर्धा इंच, ह्या पॉइंटपासून इकडे अर्धा इंच अशी आपल्याला ही रेषा मारून घ्यायची.
अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करते मैत्रिणींनो. नीट व्हिडिओ पूर्ण बघत जा, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. हा बघा, आपला पाठीचा भाग पूर्ण तयार झालेला आहे अगदी सोप्या पद्धतीमध्ये. साईज आहे 32. आपला आहे बोट नेक पेपर कटिंग. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, आपला भाग पूर्ण तयार झाला आहे आणि आपण आता याची कटिंग करून घेऊ, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. जसं आपण माप टाकून आणि आखून घेतलेले आहे त्याचप्रमाणे आपल्याला ही कटिंग करून घ्यायची आहे पेपरची. इथे जसा आपण आकार दिलाय तो आकार अगदी व्यवस्थित असा कट करायचा आहे. हे बघा मैत्रिणींनो, अगदी सुंदर असा आपला आकार तयार झालेला आहे. आणि हे आपण आज बघितलंय 3 नंबरचं पॅटर्न. व्हिडिओ आजचा कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा मैत्रिणींनो, आपण अगदी सोप्या पद्धतीमध्ये बॅक साईडची कटिंग कशी करायची हे आपण आज बघितलंय. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रिन्सेस कट ब्लाऊज कट कसा करायचा हे तुम्हाला बऱ्याच वेळा मी दाखवलेले आहे. तर आपण पुढचा पार्ट आहे ना प्रिन्सेस कटच कट करत असतो, म्हणून तुम्हाला त्याच्यामध्ये जास्त वेळ न घालवता मी फक्त बॅक साईडची कटिंग करून दाखवलेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोजचे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटू आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.